सांगलीमध्ये रंगपंचमीचा बाजार फुलला आहे. चायनीज पिचकारी आणि विविध रंगांनी दुकाने सजली आहेत. वसंत उत्सवातील प्रमुख असलेला सण म्हणजे रंगपंचमी आणि आनंद द्विगुणित करणारा सण. रंगात रंगून जाण्याच्या बाळगोपाळांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी विविध आकार आणि प्रकारातील आकर्षक पिचकाऱ्या सांगली बाजारपेठेत दाखल झाल्या आहेत. विविध रंग आणि रंगांचे फुगे बाजारात दाखल झाले आहेत. ही खरेदी करण्यासाठी सांगलीकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. सध्या मुलांच्या परीक्षा चालू झाल्या आहेत. अभ्यास असला तरी रंगपंचमी खेळायचे कोणीच सोडत नाही. मुलांच्या पिचकाऱ्या खरेदीसाठी बाजारपेठा सजल्या आहेत. यावेळी कार्टून आकारातील पिचकाऱ्या, रोबोट फुगे अशा अनेक आकारांच्या पिचकाऱ्या बाजारात दाखल झाल्या आहेत. यंदाचे विशिष्ट म्हणजे हँडपंप गन आणि बाटल्या असे पिचकाऱ्याच्या बाजारात दाखल झाल्या आहेत. शंभर ते एक हजार रुपयापर्यंतच्या पिचकाऱ्यांचे दर आहेत.
खूप ढाला आहेत. आमचं प्रत्येक वर्षी स्टॉल असतो रंगपंचमीचा. यावर्षी फु फुगे, नवीन पिचकारी मागणी भरपूर आहे आणि आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे जास्तच गर्दी झालेली आहे. नवीन नवीन प्रकारचे पिचकारी आलेले आहेत. कार्टूनमध्ये आहेत, एअरगन आहेत, वॉटर बॅग असे भरपूर नवीन प्रकारचे पिचकारी आलेले आहेत.
यंदाच्या वर्षी रंगपंचमी सण
बबलू भाई, त्यातले दोन पिचकारी आहेत त्यांना द्या.
शाळेच्या पिचकारीचे, शाळेच्या सुट्टी अभावी रंगपंचमी चांगली जावी अशी अपेक्षा आहे. पण यावर्षी मंदीचा सावट भरपूर आहे आणि आपल्याकडं पाच रुपयापासून शंभर रुपयेपर्यंत कलर आहेत, चांगले कलर आहेत.
वहाँ घालाएंगा हजार पक्का बच्चे वास्ते घालाएंगा नहीं.
लहान मुलांना कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन रंगपंचमीचे रंग ठेवलेले आहेत.